मनपा कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांना यश, वाढीव जीएसटी अनुदानाबाबत शासनाची समिती स्थापन, महापालिका प्रवेशद्वाराजवळ जल्लोष. राज्यातील महापालिकांना वाढीव वस्तू आणि सेवा कर जीएसटी अनुदान देण्याबाबत होत असलेल्या मागणीच्या अनुषंगाने राज्य शासनाने अखेर सर्वकष अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन केली. नगर विकास विभागाने यासंदर्भात चार नोव्हेंबर रोजी शासन निर्णय काढला असून, यानंतर परभणी महापालिका कर्मचारी संघटनेने मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेले आमरण उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. सदर निर्णयाची प्रत संघटनेचे संस्थापक के. के. आंधळे व नासेर खान यांना अधिकृतपणे देण्यात आली. घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करत परभणी महापालिका कर्मचाऱ्यांनी मनपाच्या मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर जल्लोष साजरा केला. तसेच महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर यांचा सन्मान करून आंदोलन स्थगित करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली.
अधिकारी व शहर महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी संघटना व स्वच्छता कामगार संघटना च्या पदाधिकाऱ्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी फार अ, संघर्ष केला आणि त्या संघर्षाला आज आम्हाला यश मिळालं. आणि याच्यात म्हणजे आमचे सगळे कर्मचारी, आमचे सगळे पदाधिकारी, भारसाकळे साहेब, के आंधळे साहेब, विनय ठाकूर साहेब, विशाल ओबाडे साहेब, आ, बो- अ, गो- गोबारे साहेब, आ, आ, मोरे साहेब, तसेच आमचे ठाकूर साहेब आणि राठोड साहेब आणि झाडे साहेब, हे सगळ्यांनी फार मेहनत केली. त्या मेहनतचा आम्हाला यश मिळाला. आज एक इतिहास घडला की चार चार तासामध्ये शासनाला एक जी आर काढावा लागला आणि तो यश आ- फार मोठा आहे. आपल्यामुळे सात नगरपालिकांचाही फायदा झाला. मी मा माझ्या क- कडून आणि माझ्या पदाधिकाऱ्याकडून प्रत्येक ह- हर एक कर्मचाऱ्याचा मी आभार व्यक्त करतो. सगळ्यांनी याच्या साथ दिल्याबद्दल हा यश आणि अशी विनंती करतो प्रत्येक कर्मचाऱ्याला की अशीच एकजुटी राहू द्या, कारण आपल्यावर अन्याय होणार नाही. बस इतकं बोलून माझे दोन शब्द.
वाढीव वाढीव निधी वाढीव निधीसाठी कालावधी किती दिला?
तीस दिवस दिले.
बोलते भारत सरकार बोलते.
केलेला आहे.
आम्ही दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस पासून सम आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सर्वच पदाधिकारी, ते जिल्हा जे जिल्हा लेवलचे असतील, तालुका लेवलचे सर्वच पदाधिकारी आम्ही जे आहेत संघटनेचे पदाधिकारी. आणि सर्वात महत्वाचा विषय की या ठिकाणी जे आमचे राजेश्वर मोरे आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली ठाकूर आहेत, यांनी सर्वच आम्हाला ब- सहकार्य केलं आणि त्या एकजुटीच्या बळावर माननीय शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला भेट दिली. तात्काळ त्यांनी मंत्रालयामध्ये फोन करून आम्हाला तात्काळ जे सहस्त्रबुद्धे आहेत, जे सचिव आहेत, त्या सचिवाला तात्काळ यांचा निर्णय जो रखडलेला निर्णय तो तात्काळ मार्गी लागाव. आम्ही म्हणलो तर आम्हाला तसं नाही, आम्हाला आज आजची आज लेखी पाहिजे. लेखीत नाही म्हणले आज जी आर काढू. चार तासाच्या आत साहेबांनी जी आर काढला आणि आम्हाला एक लेखी पत्र दिलं की त्या लेखी पत्रात एकच मुदत दिली, फक्त एक महिन्याच्या आत तुमचं पूर्ण दिले जाईल. तेवढंच नाही तर आमच्या आंदोलनामुळे, आमच्या एकीच्या जुटमुळे सहा नगरपालिकेचा फायदा झालेला आहे. त्याच्यात लातूर आहे, उल्हासनगर आहे, कल्याण डोंबिवली आहे, अकोला आहे, अशा बऱ्याचशा सहा नगरपालिका आहे. म्हणून त्यांचाही फायदा झाला आमच्यामुळे. आणि जसं प्रत्येक आंदोलनाला इतिहास घडतो तसाच आमचा इतिहास घडला की महानगरपालिकेच्या अनुदानासाठी जे लढा झालाय ते परभणीत उभा राहून सर्वांना यश मिळालंय, पूर्णच महापालिकेला त्याचा फायदा झालाय. आणि सर्व मी कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे एकजुटीनं आल्याबद्दल एकीचं बळ काय असतंय हे दिसलं, त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. सर्व मीडियाने बी आम्हाला फोकस केलं आणि तुमच्यामुळे आम्हाला न्याय मिळाला. आम असं जाहीर करतो की आम्ही मीडियाचे पण आभार मानतो. यापुढेही असंच आमच्या सोबत राहावा. जगात जर्मनी आणि भारतात परभणी असा इतिहास घडलाय.
जी आर काढले.
समाधान आहोत, समाधान, कारण की तीन वर्षापासून जो होता की जी आर निघणं ही लय मोठी गोष्ट आहे. अशी जी आर निघणं की जी आर माघार शासनाला पलट पलटीता येणार नाही. पत्र वेगळं आणि शासनाचा जी आर वेगळा. त्यांनी जी आर बी काढला आणि पत्र झालं, तीस दिवसात देण्यात येईल असं त्या जी आर मध्ये बी कंडिशन दिलेली, म्हणून आम्ही त्याच्या समाधानात. आणि हे जर समाधान मिळालं असेल तर सर्व कर्मचाऱ्याची एकी झाली आणि एकीमुळे आम्हाला एकीच्या बळाने आम्ही पुढे सरसावलो तर आम्हाला यश आलं असं आम्ही जाहीर करतो. मीडियाचं बी आम्ही आभार मानतो आणि सर्वांचे या कर्मचाऱ्याचे बी अभिनंदन करतो. या साथ दिल्यापुढे याही पुढे साथ द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.